छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वैजापूर तालुक्यातील बाभुळगाव बुद्रुक येथे सालाबादप्रमाणे राष्ट्रीय संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती उत्सव सोहळा शनिवारी साजरा करण्यात आलाय. सकाळी साडेसात वाजता अभिषेक पूजा करण्यात आली. आठ ते दहा वाजता गावातून रथामधून राष्ट्रीय संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये उस्मान शहा ब्रास बँड, शंकरपूर येथील ब्रास बँड यांनी सर्व गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. तसेच या मिरवणुकीमध्ये सर्वधर्मीय लोकांचा सहभाग दिसून आलाय. त्यानंतर दहा ते बारा हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज चव्हाण, वरणगाव, तालुका भुसावळ यांचे काल्याचे कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. यावेळी शिवना टाकळी कालव्याचे सहाय्यक अभियंता पुरुषोत्तम कडवे, अनिल कडवे, सुनील कडवे, अमोल कडवे, वाल्मिक कडवे, गणेश गायकवाड, भगवान गायकवाड, कचरू तेझाड, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मयूर कडवे, शिवाजी लाड, लक्ष्मण कडवे, रमेश कडवे, जगन्नाथ कडवे, सखाराम कडवे, रामदास घुमरे, भाऊसाहेब कडवे, मच्छिंद्र कडवे, अप्पासाहेब म्हैसमाळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण निपाणे, छत्रपती संभाजीनगर, गारज.